नमस्कार, mudda डॉट com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण दररोज शेतकऱ्याच्या बाबतीत व्हिडिओ घेऊन येतो. शेतकऱ्याबद्दल नवनवीन काय येत आहे, शेतकऱ्याला काय मिळणार आहे, शेतकऱ्याबद्दल काय गोष्टी मिळणार आहेत, शेतकरी कसा पुढे जाणार आहे आणि शेतकऱ्याला सरकार कसं सोबत घेऊन चालतं, हे बरेच व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस शेतकऱ्याची कथा आपण सरकारसमोर, मीडियासमोर आणि सगळ्या गोष्टी समोर घेऊन जात होतो, त्यावेळेस काही गोष्टी आपल्यासमोर येत आहेत. जसं की माणिकरावकोकाटे, आता प्रश्न पडला आहे की शेतकऱ्याच्या विम्यावर, शेतकऱ्याच्या पीक विम्यावर ते रमी तर खेळत नाहीत ना? कारण नाशिकचे हे भुजबळ ज्यावेळेस मंत्री केले नाही म्हणून त्या नाशिकला कुठंतरी मंत्रिपद मिळावं म्हणून राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षानं माणिकरावकोकाटे यांना धनंजय मुंडे यांच्या बदलीवर, म्हणजे धनंजय मुंडे यांना काही कारणास्तव त्यांच्यावर झालेल्या आरोपामुळे असेल, अजून कोणती गोष्ट असेल, त्याच्यामुळे त्यांना तेथून बाहेर काढण्यात आलं. तिथून त्यांना त्या पदावर ठेवण्याचा निर्णय न घेतला, त्यांना दुसरं पद देण्यात आलं, सामाजिक न्याय आणि मतलब ते म होतं त्यांच्याकडं. नंतर त्यांना छगन भुजबळ यांच्याकडे पाणी, अन्न व नागरी पुरवठा हे मंत्रिपद देण्यात आलं, पण दुर्दैवानं ते पण मंत्रिपद त्यांच्याकडून गेलं. नंतर काही काळानं ते कृषी मंत्री हे पद छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे या दोघांकडून गेल्यानंतर माणिकरावकोकाटे यांचा नंबर लागला. पण मित्रांनो, माणिकरावकोकाटे निर्लज्ज माणूस असा शब्द आता शेतकरी वापरू लागलेला आहे. कारण ज्या प्रकारे शेतकऱ्याने त्यांच्यावर विश्वास ठेवला होता, शेतकरी असा विचार करत होता की ज्या शेतकऱ्यांना आपण पीक विमा देत आहोत, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळत आहे, पंधरा दिवसात शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विमा. मग मित्रांनो, शेतकऱ्याला प्रश्न पडत आहे, पंधरा दिवसात जो पीक विमा मिळणार होता, ते रक्कम त्या रमी खेळून जो पैसा येणार होता त्या पैशावर तो पीक विमा मिळणार होता का? कारण आपले राज्याचे कृषी मंत्री जर जंगली रमी खेळत असतील तर इतरांनी काय करावं? आणि जंगली रमीमध्ये जो मंत्री, जो राज्याचा प्रमुख त्या ठिकाणी त्या ठिकाणी जर रमी खेळत असेल तर हे शेतकऱ्याचं दुर्दैव म्हणावं लागेल. मित्रांनो, शेतकऱ्याच्या बाबतीत ही चाललेली दुर्दैवी आणि दयनीय अवस्था, ज्या ठिकाणी शेतकरी विचार करत होता त्याला कुठंतरी दोन रुपये मिळतील, पीक विमा येईल, पण तशा प्रकारचा कुठलाही पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावर आलेला दिसत नाही. मित्रांनो, फक्त मोठ्या मोठ्या गप्पा विधा अधिवेशनामध्ये चालतात. गोपीचंद पडळकर असेल, जितेंद्र आव्हाड असेल, ह्या लोकांनी सांगितलं विधान भवनामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना एकमेकाची हारामारी झाली. अशा प्रकारचे मोठमोठे किस्से जे की शेतकऱ्याच्या कामाचे नाहीत, जनतेच्या कामाचे नाहीत, तशा प्रकारचे किस्से घेऊन लोक समोर येत आहेत. मित्रांनो, हे जे गो गोपीचंद पडळकर, जितेंद्र आव्हाड ह्यांचं विधानसभेतील असेल ज्या गोष्टी घडल्या त्याच्यानंतर आता जे माणिकरावकोकाटे, ज्या लोकांना वाटत होतं माणिकरावकोकाटे कृषी मंत्री झाल्यावर कुठंतरी आता फरक पडेल, कुठंतरी शेतकऱ्याचा फायदा होईल, व तशा प्रकारचा फायदा कुठंही शेतकऱ्याला होताना दिसत नाही. मित्रांनो, ज्यावेळेस शेतकऱ्याबद्दल शेतकऱ्याची आत्मीयता घेऊन शेतकरी मांडत असतो, कोकाटे जेव्हा शेतकऱ्याच्या बांधावर जातात, शेतकऱ्याला विचारतात, शेतकरी त्यांना विचारतो, सर माझं असं द्राक्षाचं नुकसान झालं आहे, सर माझं हे नुकसान झालं आहे, तुम्ही कर्जमाफी करा. तर त्यावर माणिकरावकोकाटे म्हणतात, जमीन प्रत्येकाची कर्जमाफी कराय का सरकार रिकामा आहे का? मग सरकार काय तुमच्या बापाच्या घरी बांधायला ठेवलं आहे का? अशा प्रकारचा प्रश्न जनतेला पडतो. मित्रांनो, जनतेच्या प्रश्नावर आपण प्रत्येक गोष्टीवर आपण विचार विनिमय प्रत्येक व्हिडिओमध्ये करत असतो, परंतु जे चाललेलं आहे, जे होत आहे त्याचा विचार कुठेही होताना दिसत नाही. मित्रांनो, आतापर्यंत आपण यूट्यूबवर बरेच व्हिडिओ टाकले आहेत, शेतकऱ्याच्या बाबतीतचे व्हिडिओ टाकलेले आहेत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण आपलं चॅनल शेतकऱ्याच्या हिताचं आहे, शेतकऱ्याच्या माहिती घेऊन येत आहे. मित्रांनो, कर्जमाफी लवकरच मिळणार आहे, शेतकऱ्याची आशा आकांक्षा लवकरच पूर्ण होणार आहेत, कारण लवकरात लवकर बच्चू कडू यांनी जे केलेलं आंदोलन आहे त्या आंदोलनाचं यश म्हणून लवकरच शेतकऱ्याला कर्जमाफी मिळेल. आता जो निघालेला किस्सा आहे, माणिकरावकोकाटे यांनी जो र जंगली रमीचा फोटो व्हायरल झालेला आहे, तो किस्सा बघून देखील काही काळानंतर माणिकरावकोकाटे यांच्याही डोळ्यात म्हणजे झोपेमधला पडदा निघेल आणि लवकरात लवकर शेतकऱ्याच्या मनातील शेतकऱ्याच्या इच्छा म्हणजे दोन हजार एकवीसपासून जो थकीत पीक विमा आहे तो पीक विमा लवकरच शेतकऱ्याच्या खात्यावर येईल. कारण शेतकऱ्याचा पीक विमा म्हणजे कोणाच्या बापाचा पीक विमा नाही. ज्यावेळेस आपण एक रुपया भरला होता त्यावेळेस सरकारनं त्यांचा प्रीमियम दिला म्हणतात, परंतु पीक विमा कित्येक कोटी लाटतात. म्हणजे ज्यावेळेस शंभर टक्के रक्कम आता भरणा होत आहे मित्रांनो, त्यावेळेस चाळीस टक्के रक्कम हे शेतकऱ्याचे जेव्हा पीक विमा कंपनीला दिला जातो तो पीक विमा कंपनीचा ॲज अ प्रॉफिट म्हणून त्या कंपनीला मिळत असते. कारण दरवर्षी जे लोक नेमणूक करून तुमच्याकडे पीक पाहणीला येतात, जे लोक तुमच्याकडे कामाला येतात, त्या लोकांचं लोकांचा असलेला तो विषय लवकरात लवकर त्या ठिकाणी मार्गी लागावा ही सगळ्या सबस्क्रायबरला माझी विनंती आहे. कारण प्रत्येक आपला व्हिडिओ बघत आहेत, परंतु बघत असताना चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं चॅनल लवकरच मोनिटाईज होणार आहे आणि कुठून त्यामधून आपल्याला दोन रुपये सोर्सेस मिळाल्यानंतर नक्कीच अजून आपले व्हिडिओ क्वालिटीचे येतील, हीच सगळ्यांना विनंती आहे. आपण सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.